येवला नगर परिषद येवला व अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने तीन जून दोन हजार पंचवीस रोजी येवला नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील आठवडे बाजारात नगर मनमाड हायवे येथील फळ विक्रेते तसेच शनी पटांगण येथील पथविक्रेते यांच्यावर येवला नगर परिषदेच्या वतीनं प्लास्टिक मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेचे प्रमुख स्वच्छता निरीक्षक पूनम भामरे यांनी व्यावसायिकांकडून प्लास्टिक जप्तीची धडक कारवाई करत पस्तीस किलो प्लास्टिक जप्त करण्यात आलंय. तसेच व्यावसायिकांकडून परत प्लास्टिक आढळल्यास पाच हजार रुपयांचा दंड, दुसऱ्यांदा आढळून आल्यास दहा हजार रुपये आणि तिसऱ्यांदा आढळून आल्यास पंचवीस हजार रुपये दंड आणि तीन महिन्यांची शिक्षा देखील आहे, असं यावेळी सांगण्यात आलंय. राज्यात प्लास्टिक बंदी असताना येवला शहरात सर्रासपणे प्लास्टिक विक्री होत असताना त्या व्यावसायिकाकडून प्लास्टिक जप्त करण्यात आलं. अशा मोहिमेत शहर समन्वयक गौरव चुंबळे, स्वच्छ भारत अभियान प्रकल्प अधिकारी संदीप बोढरे, प्रकल्प अधिकारी शीतल शेळके, नितीन कलांक, साहिल गोसावी, प्रभाकर वाघ, अच्युत शिंत्रे आदी उपस्थित होते.
संगीतेचे बोलतोय. माझ्याकडं दोन एक किलो कॅरीबॅग सापडले, सगळं जमा केले मी. आता कॅरीबॅग वापरलं नाही. पण शिवाय जेवढे बी कर्मचारी आपलं जेवढे बी भाजी विक्रेते आहेत त्यांना मी सांगतोय, ते कॅरीबॅग वापरू नका, फक्त आपली ही कापडी पिशवी वापरा. ही आमची विनंती आहे सगळ्यांना.